तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन IPO बद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आता हा जो IPO आहे मित्रांनो, तो एक दमदार ओपनिंग करू शकतो असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण बघा, कंपनीचा जो काही बिझनेस आहे तो एक असा बिझनेस आहे ज्याला काय करते खुद्द गव्हर्नमेंट खूप जास्त या ठिकाणी सध्या प्रमोट करते, त्यामुळे फ्युचर या कंपनीचं ब्राईट असू शकतं आणि ह्या IPOची ओपनिंगसुद्धा दमदार होऊ शकते. त्याचबरोबर लॉंग टर्ममध्ये सुद्धा कंपनी चांगला परफॉर्मन्स दाखवू शकते असं सध्या तरी मला या ठिकाणी वाटतंय. सो ह्या IPO विषयी आपण डिटेल अनालिसिस करणार आहोत, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, ज्या IPO बद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे Enviro Infra इंजिनिअरिंग लिमिटेड. आता कंपनी काय करते मित्रांनो, नावावरूनच तुम्हाला कळालं असेल की एक इंजिनिअरिंग कंपनी आहे, म्हणजे ह्या ठिकाणी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत त्यांचं ह्या ठिकाणी काय करते, ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि त्याचबरोबर त्याच्या ज्या काही कन्सल्टिंग आहेत त्या करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. आता कंपनी जनरली मित्रांनो काय करते बघा, ह्या ठिकाणी जे काही वेस्ट वॉटर असतं, म्हणजे जे काही इंडस्ट्रीमधून जे वेस्ट वॉटर बाहेर पडतं, घाणेरडं पाणी बाहेर पडतं, जे पर्यावरणासाठी ह्या ठिकाणी काय असतं हानिकारक असू शकतं, अशा पाण्याचं जे काही मित्रांनो मॅनेजमेंट आहे ते करण्याचं काम ही कंपनी करते आणि त्यासाठी जे काही लागणारे प्रोजेक्ट्स आहेत ते प्रोजेक्ट्स बनवून देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. त्यांचा जो काही मेंटेनन्स असेल, त्यांची जी काही कन्सल्टिंग असेल, ओके, ह्या सर्व गोष्टींविषयी काम करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करत आहे. आता अर्थातच तुम्हाला कळालं असेल की कंपनीचा बिझनेस नेमका काय आहे. आता मला वाटतं की ह्याचे आपण फंडामेंटल्स बघूया. आणि मित्रांनो मुख्य म्हणजे कसं आहे बघा की जनरली गव्हर्नमेंट काय करते, आपलं गव्हर्नमेंट ह्या ठिकाणी सध्या पर्यावरणाविषयी ज्या काही मित्रांनो गोष्टी आहेत त्याविषयी खूप जास्त सिरियस आहे. पर्यावरणामध्ये जे काही मित्रांनो हानिकारक केमिकल्स किंवा जे काही हानिकारक पाणी ह्या ठिकाणी सोडलं जातं आहे त्याविषयी जे काही मॅनेजमेंट करणारे बिझनेसेस आहेत किंवा जे काही मॅनेजमेंट करणारे प्रोजेक्ट्स आहेत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम ह्या ठिकाणी हे जे काही गव्हर्नमेंट आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर सध्या करताना आपल्याला दिसत आहे. आता हा जो काही IPO आहे मित्रांनो, ह्या IPOसाठी जी काही इन्व्हेस्टमेंट लागणार आहे ते 15,000 रुपयेच लागेल, कारण हा जो IPO तो काही SME IPO नाही आहे मित्रांनो, BSE NSE दोन्हीवरती हा काय होईल मित्रांनो IPO list होईल. 22 नोव्हेंबर रोजी ह्या ठिकाणी IPOची ओपनिंग होणार आहे, 26 नोव्हेंबरला ह्या ठिकाणी IPOची क्लोजिंग होणार आहे आणि त्यानंतर जर लिस्टिंग आपण बघितली तर लिस्टिंग मित्रांनो होईल 29 नोव्हेंबर रोजी. ओके, आणि ह्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्हाला शेअर्स मिळाले असतील तर तुम्हाला ते 28 तारखेला कळेल. 28 तारखेला तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे डेबिट होतील. जर डेबिट झाले तर सपोज करा की तुम्हाला हा IPO मिळालेला आहे आणि तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये शेअर काय केले जातील, ट्रान्सफर ह्या ठिकाणी केले जातील. आता सगळी जी काही माहिती आहे ती मी ह्या ठिकाणी पटपट बघतो, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही. आता जे काही प्राइस बँड आहे मित्रांनो ते 140 ते 148 रुपये ह्या दरम्यान असणार आहे, म्हणजे तुम्ही 148 रुपये ह्या ठिकाणी काय करू शकता, प्राइस बँड पकडू शकता. आणि टोटल जे मित्रांनो लॉट साईज आहे ती कितीची असणार आहे, ह्या ठिकाणी 101 शेअर्सची असणार आहे, म्हणजे मिनिमम तुम्हाला 101 शेअर्स या ठिकाणी काय करावं लागतील, खरेदी करावं लागतील. म्हणजे जी काही टोटल इन्व्हेस्टमेंट आहे ती किती होणार आहे तुमची, 14,000 948 रुपये. ओके, म्हणजे राऊंड फिगर तुम्ही पकडून चला की 15,000 रुपये तुम्हाला ह्या IPOसाठी काय करावं लागतील, इन्व्हेस्टमेंट करावे लागतील, जर तुम्ही एका लॉटसाठी ह्या ठिकाणी काय करणार आहात, बीड करणार आहात तर. आता कंपनी मित्रांनो टोटल काय करेल, 650 करोड रुपये ह्या ठिकाणी मार्केटच्या माध्यमातून काय करणार आहे, रेज करणार आहे. आणि हे जे काही पैसे आहेत ते कंपनी काय करेल, आपल्या एक्सपान्शनसाठी, आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी ह्या ठिकाणी काय करेल, त्याचा वापर करेल. ओके, चला आता आपण बघूया <coughs> जी काही लिस्टिंग आहे मित्रांनो, ती लिस्टिंग कुठे होणार आहे. आता लिस्टिंग मित्रांनो BSE, NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती होईल आणि जे काही कंपनीचे एम्प्लॉईज आहेत त्यांना 13 रुपये पर शेअर इतका डिस्काउंट ह्या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे जर तुम्ही कंपनीचे एम्प्लॉय असाल किंवा कोणी कंपनीचा एम्प्लॉय ह्या IPOसाठी बीड करतो तर त्याला प्रति शेअर 13 रुपयाचा ह्या ठिकाणी काय दिला जाणार आहे, डिस्काउंटसुद्धा ह्या ठिकाणी दिला जाणार आहे. आता जर तुम्ही रिटेलर असाल तर मिनिमम 1 आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि जो काही HNIचा क्रायटेरिया आहे तो ह्या ठिकाणी काय दिलेला आहे, खालील साईडला दिलेला आहे. म्हणजे जे काही HNIs असतात मित्रांनो, ज्यांची नेटवर्थ 5 कोटींपर्यंत असते ते ह्या ठिकाणी काय करतात, 14 लॉट त्यांनी काय करू शकतात, ह्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आता HNIमध्ये सुद्धा मित्रांनो 3 कॅटेगरीज असतात बघा, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता SHNI, okay, mini, आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता दुसरी category SHNI maximum, okay, BHNI minimum, okay, अशा ह्या कॅटेगरीज असतात. आता SHNIचा अर्थ काय असतो, जे काय करतात मित्रांनो 2 लाख ते 5 लाख रुपये ह्या दरम्यान बिडिंग करतात. ओके, त्यांना काय काय म्हटलं जातं, HNI clients या ठिकाणी म्हटलं जातं. आणि जे बिग HNI असतात ते काय करतात मित्रांनो, ते काय करतात 5 लाख ते 10 लाख ह्या घरामध्ये किंवा त्याच्यापेक्षा वर ह्या ठिकाणी काय करतात, बिडिंग करतात. ओके, कदाचित हा क्रायटेरिया मित्रांनो आता बदलला असू शकतो. जर तुम्हाला तो क्रायटेरिया जाणून घ्यायचा असेल तर सिम्पली तुम्ही गुगल करू शकता, कारण हे जे काही रूल्स असतात ते ह्या ठिकाणी काय होत असतात, नेहमी ह्या ठिकाणी बदलत राहत असतात. चला आता आपण बघूया <coughs> कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स या ठिकाणी काय म्हणतात. आता कंपनीचा रेव्हेन्यू मित्रांनो 225 कोटी 62 लाख रुपयांचा होता 2022मध्ये, 2023मध्ये झाला 341 कोटी. त्यानंतर मित्रांनो तुम्ही 2024मध्ये आता तुम्ही बघू शकता 738 कोटींपर्यंत यांचा रेव्हेन्यू पोहोचलेला आहे. म्हणजे अर्थातच कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये काय होत आहे, ग्रोथ होत आहे. आणि गव्हर्नमेंटसुद्धा या प्रोजेक्ट्सना मित्रांनो काय करतायत, खूप जास्त फॅसिलिटीज या ठिकाणी प्रोव्हाइड करतायत, सबसिडीज वगैरे ह्या सगळ्या गोष्टीच प्रोव्हाइड करतायत. आता जर तुम्ही बघितला प्रॉफिट 34 कोटींचा प्रॉफिट होता 2022मध्ये, 2023मध्ये मित्रांनो तो प्रॉफिट झाला 54 कोटी 98 लाख. त्यानंतर मित्रांनो 110 कोटींचा प्रॉफिट मार्च 2024मध्ये ह्या ठिकाणी कंपनीला झालेला आहे. रिझर्व्हचा जर मित्रांनो विचार केला तर करंट डेटमध्ये कंपनीकडे 186 कोटींचे रिझर्व्स आहेत. हा आता कर्जांचा आकडा थोडासा जास्त आहे, 305 कोटींची कर्ज देखील कंपनीवरती ह्या ठिकाणी आहेत. ओके, थोडासा कर्जांचा आकडा जास्त आहे पण हरकत नाही मित्रांनो, तरीसुद्धा मला असं वाटतंय की हा IPO एकदम दमदार ओपनिंग ह्या ठिकाणी करू शकतो. कर्ज इतकी जास्त ह्या ठिकाणी मॅटर करणार नाही आहेत. अर्थातच एक लिस्टिंग गेन तरी आपणाला ह्या ठिकाणी दमदार मिळणार आहे. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिनचा जर मित्रांनो आपण ह्या ठिकाणी विचार केला तर तुम्ही बघू शकता 15चा ह्या ठिकाणी प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन आहे. 15% मित्रांनो प्रॉफिट मार्जिन हा खूप चांगला प्रॉफिट मार्जिन असतो. सो डेफिनेटली कंपनीला एक चांगलं प्रॉफिट मार्जिनसुद्धा मिळत आहे, गव्हर्नमेंटकडून फॅसिलिटीसुद्धा मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो <coughs> इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा यांना काय होणार आहेत, मिळणार आहेत. ओके, चला आता आपण बघूया ग्रे मार्केट प्राईस या ठिकाणी काय सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. सो मित्रांनो आता जर ग्रे मार्केट प्राईसचा डेटा अवेलेबल असेल तर ह्या ठिकाणी बघतो. सो बघा, ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे, 6.76%च आहे, जास्त नाही आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की सध्या मार्केटची जी काय अवस्था आहे त्यामुळे ऑलमोस्ट सगळेच जे काय IPO आहेत त्यांचे ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काय झालेले आहे, ड्रॉप झालेले आहेत. पण मला असं वाटतं की ह्या IPOसाठी मित्रांनो तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. कारण कसं आहे बघा, सध्या मार्केटमध्ये IPO इतक्या खराब मार्केटमध्ये सुद्धा IPO चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की लिस्टिंग गेन आपल्याला एक चांगला ह्या ठिकाणी मिळू शकतो आणि लॉंग टर्मसाठी जर तुम्ही ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो थांबणार असाल तरी तुम्ही थांबू शकता. पण शक्यतो माझं असं म्हणणं असतं की बघा, ज्यावेळी तुम्ही IPOसाठी अप्लाय करता, जर तुम्हाला लिस्टिंग गेन चांगला मिळत असेल तर इमिडिएटली तुम्ही काय करा, 90% ॲटलिस्ट तुमचा प्रॉफिट मित्रांनो त्या ठिकाणी काय करून टाका, बुक करून टाका, किंवा 75% प्रॉफिट तुम्ही तुमचा बुक करून टाका. राहिलेली जी काही 20-25% होल्डिंग असेल ती तुम्ही ह्या ठिकाणी लॉंग टर्मसाठी ठेवू शकता. कारण बघा, आलेले लिस्टिंग गेन्स आपण ह्या ठिकाणी काय करायचे नाही आहेत, गमवायचे नाही आहेत. ओके, सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.